पाकिस्तानी सैन्याने भारताच्या सीमेरेषेजवळ शस्त्र सराव सुरू केलाय. व्यूहात्मकदृष्ट्या महत्त्वाच्या असणाऱ्या पंजाब प्रांतामध्ये पाकिस्तानी सैन्याने हा सरावाला सुरुवात केली आहे. पाकिस्तानी पंतप्रधान नवाज शरीफ आणि लष्करप्रमुख राहिल शरीफ यांनी पाकिस्तानी सैन्याच्या सरावाचा आढावा देखील घेतला आहे. पाकिस्तानी सैन्याची शस्त्रसज्जता आणि हवाई दलाची युद्धसज्जता यांचा पंतप्रधान नवाज शरीफ आणि लष्करप्रमुख यांनी याची पाहणी केली. पाकिस्तानमधील पंजाब प्रांताच्या जवळ असणाऱ्या बहावलपूरमध्ये हा सराव घेण्यात आला. हा सरावाला पंतप्रधान नवाज शरीफ देखील उपस्थित होते अशी माहिती माहिती अधिकाऱ्यांकडून देण्यात आली आहे. ते प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असल्याचं सांगण्यात येत आहे. तर यावेळी पाकिस्तानचे लष्कर प्रमुख यांनीही उपस्थिती नोंदवल्याचं सांगण्यात आलं आहे. काही दिवसांपूर्वी भारतीय सैन्याने सीमारेषेजवळ पाकिस्तानच्या 7 जवानांना टिपले होते. याच पार्श्वभूमीवरती पाकिस्तानकडून हा शस्त्र सराव घेण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. भारतीय सीमारेषेवरती हा जो सराव करण्यात आला, पाकिस्तानी सैन्य हे कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणत्याही परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी सज्ज असल्याचा संदेश देण्यासाठीच हा सराव पाकिस्तानकडून केला जाण्याचं सांगण्यात येत आहे. या संदर्भातील ताज्या बातम्या आणि अधिक अपडेटसाठी पाहत रहा loksatta.com.